प्रिय मित्रांनो, आज सोमवार दहा फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपल्याला या जुबिली वर्षानिमित्ताने विषय दिलेला आहे दुःखभोगातील आशा. आपल्या जीवनामध्ये दुःखभोग आहेत, प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहेच. केवळ सुखच आहे असा आपल्याला सापडणारा माणूस नाही. म्हणजेच प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, कमी अधिक प्रमाणात असेल ते, परंतु ते दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्तीही देतो. आणि म्हणून पहिला प्रथम आपण पाहणार आहोत की आपल्या बायबलमध्ये योब नावाच्या एका माणसाचं जीवन दाखवलेलं आहे. त्याच्या जीवनामध्ये अनेक दुःख आली, म्हणजे त्याची मुलं गेली, त्याची प्रॉपर्टी गेली, बंगला गेला, सगळं काही नष्ट झालं. आणि त्याच्या अंगावर देखील आपण पाहतो अनेक प्रकारचे रोग आले आणि त्या रोगामुळे तो इतका विकृत दिसत होता, तरी देखील त्याने धीर सोडला नाही, हिंमत सोडली नाही. त्याच्या बायकोने त्याचा त्याग केला तरी देखील तो घाबरला नाही. मी पाप केलं नाही, मी परमेश्वर माझं रक्षण करेल आणि परमेश्वर कदाचित माझी परीक्षा पाहत असेल, पण मी ह्या दुःखभोगाला शरण जाणार नाही असा ठाम मताने तो जीवन जगला आणि किती यशस्वी पुढे झाला. त्याची सगळी हरवलेली प्रॉपर्टी त्याला कशी परत मिळाली हे आपल्याला बायबलमध्ये दाखवलेलं आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, कदाचित आपल्या परिसरात देखील अशी काही उदाहरणं आपल्याला सापडतील. मला ठाऊक आहे की काही वर्षापूर्वी आपल्या उमराळा भागामध्ये एका माणसाच्या घरामध्ये तीन महिन्यामध्ये चार माणसं मरण पावली आणि सगळ्या जगाला ही माहिती कळली. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, त्या कुटुंबावर एवढं मोठं दुःख आलं होतं, त्या दुःखाला त्याने सामोरे जाऊन त्यातून मार्ग काढला, परंतु त्याने देवाचा त्याग केला नाही. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशा प्रकारची माणसं आहेत की जीवनात येणाऱ्या सगळ्या दुःखांना तोंड देणारी आहेत आणि पुढे हिंमत न हरवता आपण पुढे जाऊ शकतो. परमेश्वर आपल्याला मदत करीलच, परमेश्वर आपल्याला टाकणार नाही, आपल्याला नवजीवन देईल, ह्या विषयावर त्यांचा विश्वास असतो आणि म्हणून ते जगतात. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण अनेक ठिकाणी पाहतो की कधी कधी काही कुटुंबावर अचानकपणे असे प्रसंग येतात की त्यांचा कमावता माणूस अचानक मरण पावतो आणि ते कुटुंब जणू काही निराश्रित होते.
तरी देखील माझ्या प्रिय बंधूंनो, आज कितीतरी प्रसंगात आपण पाहिलेलं आहे की अनेक स्त्रियांनी देखील हिंमत धरून आपले संसार चालवलेले आहेत, कारण परमेश्वर त्यांच्या बरोबर होता, त्यांना धीर देत होता, आधार देत होता. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, जीवनात दुःख आहे, ह्या दुःखाचा आपण कसा स्वीकार करावा? जी जीवनात अनेक दुःख येतात त्यामुळे आपण अधिक भक्कम होतो, आपण मजबूत होतो. आपली विचारसरणी आपल्या जीवनात येणाऱ्या सगळ्या घटना आपल्याला नवजीवन देतात आणि म्हणून आपण कधीच घाबरू नये. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण पाहत आहोत की हे दुःख आपल्याला नवीन आशा देते आणि त्या नवीन आशामुळे आपण जीवन जगू शकतो. कधीही न घाबरता आपण देवावर पूर्ण भरोसा ठेवू शकतो आणि आपलं जीवन बदलेलच ही आशा मात्र आपण कधीही टाकून देऊ शकत नाही. आज आपल्याला कळेल की रोमकरांस पत्रामध्ये अध्याय आठ अठ्ठावीस मध्ये देखील आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, अठरामध्ये, की सध्याच्या दुःख भोगामागे भविष्यामध्ये काहीतरी वैभव आहे ह्याची आशा आहे. म्हणून आज मी जर दुःख भोगलं तर मला अधिक मजबूत करते. जीवन काय आहे, जीवनाला तोंड कसं द्यावं आणि जीवनाचा पुढे मार्ग कसा आपण स्वीकारावा, ह्या सगळ्या दृष्टीने परमेश्वर आपल्याला मदत करतोच. रोमकरांस पत्रात देखील आपल्याला अध्याय पाच मध्ये तीन चार मध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की दुःख सहन करण्याची शक्ती आपल्याला परमेश्वर देतो आणि म्हणून त्या दुःखाला आपण शरण जाता कामा नये, तर त्या दुःखात परमेश्वर मला काहीतरी नवीन मार्ग दाखवतो, नवीन गोष्टी सुचवतो आणि त्या मी केल्या तर नक्कीच माझ्या दुःखावर मी मात करू शकतो. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, दुःखामध्येच आपल्याला सुख आहे हे आपल्याला दिसून येईल. आणि विशेषतः आपण हे दुःखाला सामोरे गेलो आणि दुःख सहन केलं तर आपल्याला नेहमीच म परमेश्वर मदत करतो असे आपल्याला रोमकरांस पत्रात देखील म्हटलेलं आहे. विशेषतः अध्याय एक दोन ह्यामध्ये परमेश्वर आपल्याला सांगतो आहे की भिवू नका, मी तुमच्या बरोबर आहे. जुन्या करारात सुद्धा आपल्याला सांगतो आहे. विशेष करून आपण जेव्हा परमेश्वराचा शब्द ऐकतो त्यावेळेला त्रेचाळीसाव्या अध्यायामध्ये यशयाच्या भिवू नका, मी तुमच्याबरोबर आहे. म्हणून दुःखाला आपण भिवून न जाता आपल्या जीवनामध्ये आपण दुःखाचा स्वीकार करून त्यातून स्वतःला कसं मजबूत करावं.